काँग्रेसच्या खासदारांचं शतक पूर्ण, ठाकरेंची मशाल पाडून विशाल काँग्रेसमध्ये दाखल. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलेल्या SANGLI लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील एक लाखांच्या मताधिक्याने जिंकून आले आणि या ठिकाणी मविआकडून उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिला होता. मात्र ठाकरेंची मशाल पाडून विशाल पाटील खासदार झाले. आता त्याच विशाल पाटलांनी विश्वजित कदमांसोबत दिल्लीत जात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठिंबा पत्र दिले. मल्लिकार्जुन खरगे यांनी ट्विट करून याबाबत माहिती दिली. ते म्हणाले, महाराष्ट्रात अहंकारी राजकारणाला जनतेनं पराभूत केले. सामाजिक न्याय, समता आणि स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या आपल्या प्रेरणादायी दिग्गजांना ही योग्य श्रद्धांजली आहे. SANGLI तील खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलंय. विशाल पाटलांच्या या पाठिंब्यामुळे देशात काँग्रेस खासदारांनी शतक गाठल्याचं दिसून येते. दरम्यान SANGLI लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार संजय पाटील यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांची हॅट्रिक होणार होती, पण पक्षांतर्गत विरोध झाल्यामुळे त्यांची हॅट्रिक हुकली आहे. केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात जनतेमधून मोठ्या प्रमाणात उठाव झाला. मराठा, धनगर, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा निवडणुकीत चांगलाच गाजला. हे सर्व प्रश्न विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडले. जत विधानसभा मतदारसंघ वगळता SANGLI, मिरज, खानापूर, पलूस, कडेगाव, तासगाव, कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.